मी केली आहे श्रावण सोमवार विशेष ही गवारची भाजी आणि या भाजीमध्ये कांदा लसूण अजिबात वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा ही भाजी बघा किती मस्त चमचमीत दिसते आणि चवीलाही तितकीच छान आहे. नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी तुम्हाला मी भाजी दाखवून घेते. बघा, ही दोनशे ग्रॅम भाजी घेतलेली आहे, त्याप्रमाणेच पुढचं साहित्य मी घेणार आहे. आणि ही भाजी बघा अशा प्रकारे तोडून घेतली, त्याचे धागे वगैरे आहेत ते सगळे काढून घेतलेले आणि भाजी धुवूनही घेतलेली अगोदर. तर ही झाली आपली गवार आणि भाजी चांगलीच कोवळी आहे, त्यामुळे भाजी पटकन शिजेलसुद्धा आणि चवीला पण छानच लागते. तर ही भाजी आपण बाजूला ठेवून देऊया जी साफ केलेली आहे. आता तुम्हाला वाटणाचं दाखवते मी. तर इथे बघा एक मोठी शेंगदाणे म्हणजे मी भाजून घेतलेत, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडंसं आलं घेतलं आहे, कोथिंबीर आहे आणि कढीपत्ता, एवढं जे साहित्य घेतलं त्यापैकी आपण फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, आलं आणि शेंगदाणे वाटायचं आहे. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी. या मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात आधी मी शेंगदाणे घालून घेते आणि मग त्याच्यानंतर दोन हिरव्या मिरच्या, तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. मी इथे दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि थोडंसं जे आलं आहे ते पण मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं आणि चांगलं बारीक वाटून घेतलं. खरबडीत वाटलं तरी चालेल, पण बारीक वाटलं तरी भाजी छानच होते. तर चला मग फोडणीला सुरुवात करूया. इथे भाजी करण्यासाठी मी पातेलं ठेवून घेतलं, थोडंसं तेल घातलं, त्याच्यात सर्वात आधी एक छोटा चमचा जिरं घातलं. जिरा चांगला फुलल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्ता पण चांगला तेलात फ्राय झाला आहे. आता जी गवार आहे ती घालून घ्यायची, सगळी भाजी जी आपण साफ केलेली आहे. आणि ही गवार तेलावर आहे ना चांगली परतून घ्यायची एक तीन ते चार मिनटं. जेवढी चांगली तुम्ही परतून घ्याल तेवढीच ती भाजी अजून छान लागते खायला आणि शिजायलाही पटकन मदत होते. तीन ते चार मिनिटं भाजी तेलावर बघा चांगली परतवली आणि याचा रंगसुद्धा तुम्हाला बदललेला दिसत असेल. अर्धा टोमॅटो घातला आहे, त्यावर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि एक छोटा चमचा हळद घातली. मालवणी जो मसाला आहे पाव चमचापेक्षा थोडासा कमी घातलेला आहे. मसाले खूप कमी मी इथे वापरलेत, तरीसुद्धा भाजी खूप मस्त होते बघा. आणि दोन मिनिटं हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं, टोमॅटो चांगले नरम करायचे आणि मग याच्यावर दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. दोन मिनिटांनंतर बघा झाकण उघडलं मी, हलकीशी वाफ लावून घेतली मसाले घातल्यानंतर आणि थोडं मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये ना तयार केलं जे आपण वाटण शेंगदाण्याचं ते घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करायचं. थोडेसे शेंगदाणे माझे अख्खे राहिले त्याच्यामध्ये, तर मी पाणी अजिबात नाही घातलं आहे, असंच ते वाटण तयार केलं.
जे वाटण आपण तयार केलं ते घातल्यानंतर थोडा वेळ परतून घेतलं आहे आणि मग ह्याच्यामध्ये बघा थोडंसं पाणी घातलं आहे, कारण जे शेंगदाणे थोडेसे चिकट आहेत आणि सगळं एकजीव व्हावं त्यामुळे थोडंसं पाणी घातलं. आता भाजी पूर्ण शिजण्यासाठी आपल्याला पाणी घालावं लागणार आहे. एक वाटी मी इथे पाणी घातलं. आता पुन्हा एकदा सगळं एकजीव करून घ्यायचं आणि ही भाजी शिजायला ठेवायची, झाकण न ठेवता चांगली उकळ काढून घ्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी उकळ काढून घेतली एक मिनिटभर. थोडीशी कोथिंबीर आधीच घालते आणि गॅस बंद करून झाकण ठेवायचं आहे. इथे मी स्लो गॅसवर बघा ही भाजी आहे ना फक्त तीन ते चार मिनटासाठी चांगली शिजवून घेतली आणि हे बघा अशी ओली सुकी ही गवारची भाजी झालेली आहे. आणि ही भाजी आपण विना कांदा लसणाची केली तरी बघा सुगंध मस्त आलेला आहे आणि भाजी आपली तयार आहे. थोडीशी कोथिंबीर घातली आहे. मी गॅसही बंद करून घेतला आणि भाजी सर्व केलेली आहे, तुम्हालासुद्धा दाखवते. तर ही भाजी बघा खरंच खूप मस्त झालेली आहे. सात्विक भोजन श्रावणामध्ये केलेलं खरंच खूप चांगलं असतं. तर हे बघा अशा प्रकारे तुम्हीसुद्धा ही भाजी करून बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.